Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Chimur नगर परिषद मध्ये मागील चार वर्षापासून प्रशासक राज सुरू आहे. तेव्हापासूनच शहरात अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी मागील अनेक महिन्यापासून काँग्रेसतर्फे पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत होते. या समस्यांच्या निराकरणासाठी शुक्रवारी चिमूर तालुका काँग्रेस पक्षातर्फे महिलांचा घागर मोर्चा व सुशिक्षित बेरोजगारांचा नगर परिषदेवर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. नगर परिषद मागील चार वर्षापासून मुख्याधिकारी प्रशासक असल्याने त्यांच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही. त्यामुळे नागरिकांना छोट्या छोट्या कामांसाठी तासनतास कार्यालयात प्रतीक्षा करावी लागत होती. तसेच प्रभागातील पिण्याचे पाणी, वॉर्डातील स्वच्छता, विद्युत अशा अनेक समस्यांचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. अशा विविध समस्या घेऊन शुक्रवारी चिमूर विधानसभा समन्वयक डॉक्टर सतीश वारजूकर यांच्या नेतृत्वात चिमूर तालुका महिला काँग्रेस कमिटीतर्फे नगर परिषदेवर घागर व सुशिक्षित बेरोजगारांचा निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चात खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान, आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार डॉक्टर अविनाश वारुजकर, काँग्रेस महिला अध्यक्ष नम्रता ठेमस्कर, गजानन बुटके, सीमा बुटके, सामाजिक कार्यकर्ते प्रज्ञा राजूरवाडे यांची उपस्थिती होती. मोर्चाची सुरुवात शुक्रवारी सकाळी अकरा वाजता तालुका काँग्रेस कार्यालय येथून झाली. मोर्चा हजारे पेट्रोल पंपापासून मासाळ चौक रोड, चावडी चौक मोहल्ला मार्गे मार्केट लाईन मार्गे नगर परिषदेवर धडकला. दरम्यान महिला व बेरोजगारांनी मुख्याधिकारी डॉक्टर सुप्रिया राठोड यांचा निषेध करत घागर नगर परिषदेच्या दारावर फोडल्या. यावेळी थोड्या वेळासाठी नगर परिषद इथं तणाव निर्माण झाला होता. मोर्चाचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा सावित्रीबाई फुले सभागृह इथं सभेत रूपांतर करण्यात आले. सभेला खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार डॉक्टर अविनाश वारजूकर, डॉक्टर सतीश वारजूकर, नम्रता ठेमस्कर, गजानन बुटके, गीतांजली थुटे आदींनी मार्गदर्शन केले. संचालन उषा हिवरकर यांनी केले.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.